नमस्कार मंडळी, तर आज ना आम्हाला फुलं तोडायची होती, पण काय झालं, पाऊस भरपूर येतोय आणि पाऊस आल्यामुळं फुलांच्या पाकळ्यामध्ये पाणी साठलेलं आहे, त्यामुळं माल काय तोडता येईना आणि झाडांचं पण भरपूर वाटोळं व्हायला लागलेलं आहे. तर आज काय मग माल तोडलेला नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं केळीमध्ये तरी पिलं कापण्यासाठी जावं. तर मी निघालेली आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये ती आणि मी दोघंजण आम्ही केळीची पिलं कापण्यासाठी चाललेलो आहे. तर त्यांनी म्हैस पुढं घेऊन गेले ते, तर मग मी पण चाललेली आणि कारभाऱ्यांनी मला सांगितलं ऊसाच्या साईडला इथं म्हैस बांधून घे, पण काय ग ऊस काय खाईन अशी बांधू नको. तर मी इथं म्हैस बांधून घेते या आणि म्हैस बांधल्याच्या नंतर मग आम्हाला केळीची पिल्लं कापायला जायचं या. केळीची पिल्लं पण आज पानं काढायची होती केळीची, सगळी स्वच्छता करायची होती, त्यामुळं आम्हाला जास्त टाईम लागणार होता. आणि इथं मी पे पिल्लं कापताना व्हिडिओ काय घेतलेला नाही. इथं एवढी आमची पिल्लं कापून झाली.